पूर्ण उद्ध्वस्त केला ना काँग्रेसच्या जंगली प्राण्यानं, पूर्ण उलार केला ना. मग आता हे दास सोलर झटका मशीन आहे, तिकडे अंबाडकरची झटका मशीन दिसून अंबुलकरची झटका मशीन दिसून राहिली. आता या तिवसा मतदारसंघात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि विधानसभा निवडणुकीमध्ये हे काँग्रेसचे डुकरं जे घुसतात ना, त्याले झटका लावलाच पाहिजे, झटका लावलाच पाहिजे. तेव्हा कुठं महाराष्ट्राची जी प्रगती आहे, तेव्हा कुठं देशाची प्रगती आहे, त्याच्यामध्ये तिवसा मतदारसंघ सामील होईल. आता तिवशाचे ठाणेदार आले मला भेटायला. मोदीची झटका मशीन आपल्याजवळ आहे, झटका मशीनचा प्रचार करा. शिवासाठी खास शुभेच्छा देतो. अजून जोरदार स्पीड वाढवा, प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचा, कारण का खूप अन्याय केलेला आहे तिवसा मतदारसंघात, खूप अन्याय केलेला आहे, खूप अन्याय केलेला आहे. आणि जेव्हा अशी वेळ येते तेव्हा मग अनेक कारणं सांगितले जातात, डोळ्यात आसू आणल्या जाते, माझ्यावर अन्याय झाला म्हणून म्हटल्या जाते, पण ते सगळे मगरीचे अश्रू असतात. अरे मी या तिवसा संघातल्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल, पोरांना न्याय द्यायचा असलं, त्या MIDC मध्ये टेक्सटाईल पार्क देवे, त्या या झटका मशीनचा वापर करा. त्याला नमो झटका मशीन म्हणू आपण. त्या झटका मशीनचा वापर करा आणि काँग्रेसला बाजूला करा. एवढंच माझं सांगणं आहे. सर्वांना शुभेच्छा देतो, माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्री.